हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अठ्ठावीस इंच छातीचा कटोरी ब्लाऊजचा पुढच्या भागाचा शिलाई. इथं मी कटोरीचा जो काही पार्ट आहे तो अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड केलेला आहे आणि इथं आडवा असं दीड इंच आणि उभा अडीच इंच असं मार्किंग करून घेतलेलं आहे टक्सचं आणि क्रॉस लाईन आखून घ्यायचा आहे आणि त्या लाईनवरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि ते शिलाई देताना अशा पद्धतीने क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायचं आणि डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपला कटोरीला टक्स टाकून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा जो काही कटोरीचा पार्ट आहे त्याला पण टक्स टाकून घ्यायचे आहेत. इथं आडवा जो टक्स आहे तो दीड इंचाचा घ्यायचा आहे आणि उभा आहे तो अडीच इंचाचा. इथं अशा पद्धतीने मार्किंग केला आणि क्रॉस लाईन आखून घेतलेला आहे आणि इथं क्रॉसमध्ये असं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं टक्सला नेहमी डबल टिप हे देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने टक्स टाकून झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता एकदम छान असं पफ आलेला आहे. आता आपल्याला साईड पार्ट जोडून घ्यायचा आहे. इथं आता साईड पार्टला कटोरी जोडून घ्यायचा आहे. इथं दोन्ही पार्ट सरळ भाग जो आहे तो मेन फॅब्रिकचा तो एकावर एक असं ठेवून घेतलेला आहे आणि उलटा बाजूने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचा आहे. इथं वरच्या साईडने थोडंसं लॉक करून घ्यायचं आहे स्टार्टिंगला आणि पाव इंच टेपच्या तीन लाईन इतकं मार्जिन पकडून मी इथं शिलाई देऊन घेत आहे. तर अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने पकडत पकडत आपल्याला हे कटोरीला साईड पार्ट जोडून घ्यायचं आहे. कुठेही जास्त खेचायचं नाही हे पार्ट जोडताना. तर पार्ट जोडून झालेले आहेत. आता डबल टेप देऊन घ्यायचा आहे. इथं डबल टेप देताना कुठेही एक्स्ट्राचा पार्ट इथं टिप खाली येणार नाही याची काळजी घेत डबल टेप देऊन घ्यायचा आहे. तशा पद्धतीने आपला एक पार्ट जोडून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण इथं जोडून घ्यायचा आहे. जे काही मेन फॅब्रिकचा दोन्ही पार्टचे भाग आहे ते एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत आणि अस्तरच्या साईडने आपल्याला इथं टिप मारून घ्यायचा आहे. इथं टेपच्या तीन लाईन इतकं मार्जिन पकडून मी इथं दोन्ही पार्ट जोडून घेणार आहे. इथं कुठेही जास्त खेचायचं नाही जोडताना, अल अलगद अलगद पकडत आपल्याला हलक्या हाताने हे पार्ट्स जोडून घ्यायचे आहेत. इथं अशा पद्धतीने मी हे पार्ट्स पण जोडून घेतलेले आहेत. इथं बघू शकता एकदम परफेक्ट असं कुठेही ज कमी जास्त पडलेला नाही कुठलाही पार्ट, एकदम परफेक्ट असा जोडून झालेला आहे. आता डबल टिप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने डबल टिप देऊन झालेला आहे. इथे दोन्ही पार्ट्स आपले कटोरी आणि साईड पार्ट इथं जोडून झालेले आहेत. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे. इथं मी क्रॉसपट्टीवरती तीन इंचाचं मार्किंग करून घेतलं. इथं दोन्ही साईडने अस्तरवर आणि मेन फॅब्रिकवर दोन्ही साईडने आपल्याला तीन तीन इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने तीन इंचाचं मार्किंग करून घेतलं.
तर दोन्ही बाजूने आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहेत, म्हणजे अस्तरवर आणि मेन फॅब्रिकवर इथं अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं. आता आपल्याला वरच्या भागालाही क्रॉसपट्टी जोडून घ्यायचा आहे. वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती क्रॉसपट्टी उलटा ठेवून घ्यायचा आहे. आणि इथं खालच्या साईडने जे काय आपण तीन इंचाचं मार्किंग केलेलं आहे ते मार्किंग इथं लक्षात घेऊन आपल्याला त्या मार्किंगपासून इथं पार्ट जोडायला सुरुवात करायचं आहे. इथं मी पाव इंच इतकं मार्जिन पकडून हे पार्ट्स जोडून घेतलेलं आहे. आणि जे जो काही कटोरीचा टक्सा आतला कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. जो काही कटोरी आणि साईड पार्टचा जॉईंट आहे तो कुठल्या तरी एका साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे. इथं खालच्या साईडने क्रॉसपट्टी जोडून झालेला आहे. आता क्रॉसपट्टीच्या आतमध्ये जो काही मेन फॅब्रिकचा कपडा आहे क्रॉसपट्टीचा, त्या क्रॉसपट्टीमध्ये इथं अशा पद्धतीने वरचा जो पार्ट आहे तो टाकून घ्यायचा आहे. जे काय आपण वरच्या साईडने क्रॉसपट्टी जोडताना शिलाई दिलेलं होतं त्या शिलाईवरच शिलाई येईल अशा पद्धतीने आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने शिलाई देऊन घेतलेला आहे. आणि जो काय म मधला क्रॉसपट्टीमध्ये आपण टाकलेला वरचा पार्ट आहे तो कुठेही शिलाई खाली येणार नाही याची काळजी घेत आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं. आणि इथं डबल टिप देऊन घ्यायचं आहे. आता अलगद अलगद असं आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता एकदम छान असं फिनिशिंग सहित आपलं क्रॉसपट्टी इथं लावून झालेलं आहे. इथं सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने ही क्रॉसपट्टी लावून घ्यायचं आहे. इथं तीन इंचाचं जे काही मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला शिलाई द्याय द्यायचं आहे. इथं वरचा पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती क्रॉसपट्टी उलटं ठेवून घ्यायचा आहे. आणि जे काही तीन इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला शिलाई द्यायचं आहे. आणि जो काही आपण कटोरीला टक्स टाकलेला आहे तो इथं फोल्ड करून आणि शिलाईमध्ये फोल्ड करून असं शिलाई देऊन घ्यायचा आहे. आणि इथं पाव इंच इतकं मार्जिन पकडून मी इथं क्रॉसपट्टी जोडून घेतलेला आहे. आणि जो काय वरचा पार्ट आहे तो इथं अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड करून जे काय आपण क्रॉसपट्टीचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे त्याच्यामध्ये इथं फोल्ड करून ते वरचा पार्ट टाकून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने फोल्ड करून घेतलं आणि त्या क्रॉसपट्टीमध्ये टाकून घ्यायचं. आणि जे काय अस्तरची क्रॉसपट्टी आहे ते वरच्या साईडने घ्यायचं आहे. आणि जे काय आपण पहिल्यांदा क्रॉसपट्टी जोडताना शिलाई दिलेलं होतं त्या शिलाईवर शिलाई येईल अशा पद्धतीने आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि इथं डबल टिप देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने डबल टिप देऊन झालेला आहे. आता आपल्याला अलगद असं ओपन करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने क्रॉसपट्टी लावल्यामुळे एकदम छान असं इनविजिबल क्रॉसपट्टी लावून तयार होतं. तर अशा पद्धतीने दोन्ही क्रॉसपट्टी लावून झालेले आहेत.
इथं जे काही थोडंफार एक्स्ट्राचं असेल ते कट करून सेम करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घेऊन चेक करून घ्यायचं की दोन्ही पार्ट आपले सेम आले आहेत की नाही ते. इथं अशा पद्धतीने मी सर्व बाजूने इथं चेक करून घेतलं. इथं मी आय पट्टीसाठी तीन इंचाचं अस्तरची पट्टी कट करून घेतलेला आहे आणि तीन इंचाचंच इथं मेन फॅब्रिकचा कपडा पण कट करून घेतलेला आहे आणि सर्व बाजूने शिलाई देऊन ही पट्टी जोडून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तरी फक्त अस्तरचीच पट्टी लावू शकता. इथं अशा पद्धतीने मी ही पट्टी तयार करून घेतलेला आहे आणि इथं खालच्या साईडने आपल्याला ही पट्टी लावून घ्यायचं आहे, म्हणजेच वरच्या बाजूने ही आपली पट्टी लागली जाणार आहे. इथं अशा पद्धतीने मी खालच्या साईडने थोडंसं फोल्ड करून घेतलं आणि पाव इंच इतकं मार्जिन पकडून आपल्याला इथं ही पट्टी जोडून घ्यायचं आहे. तर पट्टी जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला ही पट्टी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि जे काय आपण पहिल्यांदा पट्टी जॉईन करताना शिलाई दिलेला आहे त्या शिलाईवरच ही शिलाई येईल अशा पद्धतीने आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं ही जे काय आय पट्टी असते ते एक्स्ट्राची असते, ती एक्स्ट्राचीच आली पाहिजे, तेव्हाच आपला ब्लाऊज हा परफेक्ट फिटिंगला बसतो. तर अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून जे काही पहिल्यांदा शिलाई दिलेला आहे त्याच्यावरती शिलाई देऊन घेतलेला आहे आणि जे काही वरच्या साईडने एक्स्ट्राचं एक्स्ट्राची पट्टी आहे ते कट करून सेम करून घेतलं. आता जे काय आपण शिलाई दिले आहे त्याच्या बाजूने अजून एक शिलाई देऊन घ्यायचं आहे पाव इंच इतकं मार्जिन पकडून, त्यामध्ये आपल्याला आय करण्यासाठी इथं आपल्याला आता हुकपट्टी लावून घ्यायचं आहे. हुकपट्टीसाठी इथं मी तीन इंचाचा पट्टी घेतलेला आहे आणि डबल फोल्ड असं पट्टी इथं पाव इंच इतकं मार्जिन पकडून जॉईन करून घेतलं आणि पट्टी आतल्या साईडला घेतलेला आहे आणि जे काय मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीच्या साईडने फोल्ड करून पट्टीवर एक शिलाई देऊन घेतलं आणि पट्टी आतमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. आणि दापटीप देताना कुठेही पट्टी म्हणजे अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत आपल्याला दापटीप द्यायचा आहे. आणि ही पट्टी अशा पद्धतीने आतमध्ये डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथं वरच्या बाजूने एक शिलाई देऊन घ्यायचं, त्या पट्टीवरती शिलाई येईल अशा पद्धतीने. इथं अशा पद्धतीने आपलं हुकपट्टी आणि आयपट्टी लावून झालेला आहे. इथं पुढच्या भागाचं संपूर्ण शिलाई झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. धन्यवाद.